नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल रापली येथून पाच वर्षाचा लहान मुलगा बेपत्ता चांदवड तालुक्यातील मनवाड लगतच असलेले मौजे रापली येथून कृष्णात ज्ञानेश्वर पिडकर वय वर्ष पाच हा काल दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता आहे सदर दखल घेऊन काल रात्री सहा वाजेपासून पोलीस प्रशासनाने शर्तीचे प्रयत्न केले आहे रात्री गावातच मनमाडचे डी वाय एस पी श्री बाजीराव महाजन व चांदवडचे पीआय श्री कैलास तपास चालू गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला गावातील बऱ्याच विहिरींचं पाणी काढून बघण्यात आले आज सकाळी तपासकामी नाशिकचे एस पी विक्रम देशमाणे साहेब मालेगाव ॲडिशनल एस पी भारती आणि डीवाय एस पी बाजीराव महाजन साहेब चांदवड पी आय कैलास वाक साहेब मनवाड पीआय खरेसाहेब एवला पोलीस स्टेशन यांनी परिसराची कसून तपासणी केली असता लवकरच शोध लागेल असं त्यांनी सांगितलं त्यावेळेस गणेश निंबाळकर भागवत झालटे या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली संघरत्न संसारे व गावातील युवा तरुण मित्रांनी मोठ्या प्रमाणात परिसरात बसून तपास केला रात्रीपासून हे सर्व तपास कार्य करून एक आई वडिलांचं लहानसं बाळ त्यांना लवकरात लवकर मिळावं हा या सर्व तपास कार्यात शोध घेणाऱ्या प्रत्येक पोलीस अधिकारी आपल्या परीनं प्रामाणिक प्रयत्न करत आहेत पोलीस प्रशासनाचे मोलाचे व विशेष सहकार्य लाभले सर रफली येते कालपासून जो मुलगा बेपत्ता झाला आहे तर एवढी यंत्रणा आपली त्याच्या पाठीमाग लागली तर आतापर्यंत काय शोध लागला आहे सर बघा पाच वर्षाचा मुलगा आहे कृष्णा आणि तो काल खेळता खेळता तिथे घरापासून आपली नाहीसं झालेलं आहे तिथे महिला आहे तिथं शेजारी राहणारी धुनं धुनं वगैरे धुत होती तिने पाहिलं आहे का तो खेळत होता आणि आजूबाजूला असं कोणी अनोळखी वगैरे माणसं काही इथं दिसलेली नाही कोणाला तर ह्या दृष्टीने आपण सगळा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये गावातले जवळपास शंभर दीडशे लोकं त्याच्यानंतर आपले आर सी पीचे पोलीस नंतर कालपासून मनमाड असेल चांदवड असेल येवला त्याच्यानंतर तिकडं भैरव सगळे बस स्टँड रेल्वे स्टेशन आर पी एफ रेल्वेचे पोलीस या सगळ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे आणि हे जे मक्याची शेतं दिसतात आपल्याला मक्याची शेतपमध्ये किंवा इकडे एक नाला चालला आहे त्या सगळ्या परिसराचा कसून शोध घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे का ती लवकरच मिळून जाईल आणि एस पी सरांनी पण सध्या सकाळीच भेट दिलेली आहे कालपासून ॲडिशनल एस पी साहेब मालेगाव आम्ही इथं मुक्कामाला राहिलेलो आहे आणि हा परिसर सगळा शोध घेतो आहे सगळी जनतासुद्धा याच्यामध्ये सामील झालेली आहे आणि प्रत्येक वर्ड टू वॉर्ड आपण याच्यामध्ये चेक करायला लागलेलो आहे आणि नक्की आपल्याला अपेक्षा एखादी सापडून गेली नाही